नमस्कार, आज आपण क्रेप कागदापासून गुलाबाचं फूल बनवायला शिकणार आहोत. त्यासाठी आपल्याला कोणतं कोणतं साहित्य लागतं ते आपण पाहूया. तर या ठिकाणी सर्वप्रथम आपल्याला लागणार एक क्रेप कागद, धागा, पट्टी आणि पेन मार्किंगसाठी, कात्री, ग्रीन टेप आणि एक काडी. तर प्रथम आपण क्रेप कागदाचे जे मोठा जो क्रेप कागद असतो त्याचे दोन भाग करून घेणार आहोत आणि एका भागापासून आपल्याला लहान पाकळीसाठी लागणाऱ्या चौरस कापून घ्यायचे आहेत आणि दुसऱ्या भागापासून मोठ्या पाकळीसाठी लागणारे चौरस कापायचे आहेत. चौरस कापताना क्रेप पेपरला घड्या मारून घ्यायच्या आणि पट्टी आणि पेनाच्या साहाय्याने मार्किंग करून घ्यायची. तर ही जी लहान पाकळी आहे ती आपली 7 सेंटीमीटर चौरस असणार आहे आणि मोठी पाकळी ही 9 सेंटीमीटरवरती आपल्याला चौरस तयार करून घ्यायचा आहे.
रेडी.
तर आता आपण बघूया या पाकळीला आकार कसा द्यायचा. तर सर्वप्रथम जी चौरस आकाराची पाकळी आहे ती या पद्धतीने आपल्याला घडी करून घ्यायची आहे. दोन टोकं समोरासमोर आणून घडी मारून घ्यायची आणि नंतर उरलेले जे दोन त्रिकोणी भाग आहेत ते एकमेकावर ठेवून या पद्धतीने आपली पाकळी बनणार आहे. या पाकळीचा एक त्रिकोणी भाग खाली असेल आणि वर दोन टोकं असतील. या दोन टोकांना पुन्हा आपल्याला एक गुलाबाच्या पाकळीसारखा आकार देण्यासाठी कोणती एक काठी किंवा काही घेऊन आपण एका टोकावर ठेवून या पद्धतीने गोल फिरवायचं, काठी काढायची, तो भाग तसाच वळलेला राहील. त्यानंतर दुसऱ्या टोकावर ठेवून गोल फिरवून थोडं दाबायचं, काडी काढायची. या पद्धतीने आपली एक छान पाकळी तयार होईल. तर आपल्याला फूल बनवण्यासाठी लहान आकाराच्या 6 पाकळ्या लागणार आहेत आणि मोठ्या आकाराच्या 9 सेंटीमीटरच्या 4 पाकळ्या लागणार आहेत. सर्वप्रथम आपण काय करणार आहोत, एका काडीवरती आपल्याला कळीचा भाग बनवून घ्यायचा आहे. त्यासाठी एक पेपर घेऊन या पद्धतीने त्याला वरच्या भागावरती कळीसारखा आकार तयार करून घ्यायचा आणि धाग्याने आपल्याला बांधायचं आहे. धागा घेऊन या पद्धतीने तो कळीचा आकार बांधून घ्यायचा आहे. घट्ट येण्यासाठी एक गाठ मारता आली तर बघायचं. सर्वप्रथम पहिली पाकळी कशी लावायची मी दाखवते. ही पहिली पाकळी आपल्याला त्या कळीवर ठेवून कळीच्या बरोबर समप्रमाणात ठेवून तिला या पद्धतीने पूर्ण गुंडाळून घेऊन धाग्याने घट्ट बांधून घ्यायची.
पहिली पाकळी लावल्यानंतर थोडासा कळीचा आकार आपल्याला अशा पद्धतीने दिसेल. दुसरी पाकळी लावताना काय करायचे, पहिल्या पाकळीच्या अर्ध्या भागापासून ही पाकळी लावायची आहे. तिला गोल फिरवून जेवढी आपल्याला गोल फिरवता येईल तेवढी फिरवून धाग्याने पुन्हा बांधून घ्यायचं आहे. धागा खालपर्यंत नेऊन फूल व्यवस्थित घट्ट बांधायचे. या पद्धतीने ह्या 6 पाकळ्या आपल्याला एकावर एक गुलाबाचं फूल जसं असतं तसं बांधून घ्यायच्या आहेत. बांधल्यानंतर आपल्याला 4 मोठ्या पाकळ्या बांधायच्या आहेत. मोठी पाकळी लावत असताना त्याच पद्धतीने लावायची आहे, फक्त खालच्या भागामध्ये आपल्याला व्यवस्थित धरून फुलाच्या आकारामध्येच तिला ठेवायची आहे. घट्ट बांधून घ्यायची. या पद्धतीने उरलेल्या 3 पाकळ्या पण लावून आपल्याला फूल व्यवस्थित फुलवून घ्यायचं आहे. त्याची दांडी अशा पद्धतीने या 10 पाकळ्यांपासून आपलं एक सुंदर असं गुलाबाचं फूल तयार होणार आहे. या गुलाबाच्या फुलाची दांडी आपण एक ग्रीन टेप लावून बनवणार आहोत. म्हणजे आपण जी काडी घेतलेली आहे आधी ती दिसणार नाही. या पद्धतीने जे फूल तयार होणार आहे या फुलाचा वापर आपण कुठे कुठे करू शकतो, तर येणाऱ्या पाहुण्यांच्या स्वागतासाठी शाळेमध्ये आपण करू शकतो, नवागतांच्या स्वागतासाठी आपण करू शकतो. त्याचबरोबर सुंदर असा एक बुके तयार करून त्यामध्ये अशी फुले जर आपण लावली तर आलेल्या पाहुण्यांच्या स्वागतासाठी सुद्धा आपण हा बुके वापरू शकतो. धन्यवाद.